दरवर्षीप्रमाणे यंदाही बैलपोळा उत्सव पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील शेतमित्र बैलांना सजवून त्यांना मंगल स्नान घालून त्यांची पूजा केली. गावातील प्रमुख रस्त्यावरून मिरवणुका काढण्यात आल्या. ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिम तसंच पारंपरिक वाद्यांच्या गजरात बैलांचा जल्लोष अनुभवता येत होता.
शेतकरी कुटुंबासाठी हा सण म्हणजे मेहनतीच्या जोडीदारांचा गौरव करण्याचा दिवस आहे. शेतकऱ्यांनी बैलांना हार फुलांनी सजवून विविध स्पर्धांमध्ये सहभाग करून घेतलं. महिला, युवक तसेच बालकांनीही उत्साहात सहभाग नोंदवला. गावकऱ्यांच्या उपस्थितीत बैलपोळ्याचा पारंपरिक सोहळा पार पडताच परिसरात आनंदाचं वातावरण पसरलं. हा सण म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि मेहनतीच्या साथीदार बैलांच्या निष्ठेचं कौतुक करणारा दिवस असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.